पवार पुन्हा बोलता बोलता एक मोठा डाव खेळून गेलेत असा आता कुठेतरी कानोसा लागतोय. हिंट मिळाली, अमोल मिटकरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात बोलतात. जयंत पाटील म्हणतात युती होण्याबाबतच्या किंवा दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याबाबतच्या बातम्या डायव्हर्ट करा, स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांवर फोकस करा. पवारांनी विलिनीकरणाबाबतचा निर्णय ज्या सुप्रिया सुळेंवर सोपवलाय त्या सुप्रिया सुळे म्हणतायत की मी जयंत पाटील शरद पवारांशी बोलेल, हा जर आणि तरचा विषय. आणि पवार साहेब म्हणतायत की त्यांच्यातील एक गट अजित पवारांसोबत जाण्यासाठी उतावीळ झाला. आणि आत्ताच्या शेवटच्या टाइमलाईनपर्यंत हाती आलेल्या बातम्या सांगतायत की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणारच नाहीये. नेमकं घडलंय का?
महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे, ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्या दिवसापासून अजित पवार आणि शरद पवार एक की 2019च्या विपरीत काहीतरी घडतंय याबाबत ताळमेळ लागता लागता बराचसा काळ गेला. जेव्हा शरद पवारांनी त्यांच्या पक्ष आणि चिन्हाची लढाई थेट कोर्टात खेचली तेव्हा वाटलं की नाही, सिरियसली पक्ष फुटलाय आणि चिन्ह गेलंय. पुढे जाऊन जेव्हा तारखांवर तारखा पडायला लागल्या तेव्हाही असं वाटलं की शरद पवार अजित पवार यांच्यामध्ये खरंच 36चा आकडा तयार झाला. आणि टीका टोकाला किंवा शिगेला तेव्हा पोहोचली ज्यावेळी अजित पवारांनी आपल्या काकांविरुद्ध स्टेटमेंट करायला सुरुवात केली आणि त्यातील सर्वात पहिलं स्टेटमेंट होतं की पवारांचं वय झालंय, त्यांनी राजकीय निवृत्ती घेतली पाहिजे, आम्हाला आशीर्वाद दिले पाहिजे, आम्ही पुढचं ठरवू. हे सगळे स्टेटमेंट सांगत होते की अजित पवार शरद पवार यांच्यामध्ये खरंच बिनसलं. आणि ज्यावेळी रोहित पवारांच्या विधानसभेचा निकालानंतरचं अजित पवारांचं स्टेटमेंट असेल, बेट्या मी तुझ्या मतदारसंघात सभा घेतली नाही म्हणून तू वाचला, हे एक स्टेटमेंट. नंतर शरद पवार अजित पवारांच्या होणाऱ्या भेटीगाठी आणि वारंवार होणाऱ्या भेटीगाठी ह्या दुसरे मुद्दे होते. सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकमेकांचं तोंडही पाहत नव्हते, ते आता हसून खेळून बोलू लागलेत, हा तिसरा मुद्दा होता. हे जेव्हा डॉट जोडायला सुरुवात केली त्यावेळी असं वाटलं की पवार पुन्हा उलट्या दिशेने जाऊन आता सत्ता समीकरण सगळे गणित झालेले आहेत, गणितांचं उत्तर शोधलेलं आहे, आता आपण खेळलेला डाव ओपन करावा आणि म्हणून विलिनीकरणाबाबत स्वतः बोलून बाजूला झाले.
म्हणजे आता विलिनीकरणाचं खापर फोडायला कोणी नाहीये, सुप्रिया सुळेंना यामध्ये बदनाम करता येणार नाहीये. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शरद पवार आता विलिनीकरणासाठी तयार आहेत असं वाटलं. पण यामध्ये आणखी काही गोष्टी या 15-20 दिवसांमध्ये शरद पवारांनी खेळलेल्या खेळीमुळे लक्षात आल्या का, की या दोन्ही पक्षांच्या एकत्रीकरणाबाबत ना एकनाथ शिंदे काही बोलले, ना देवेंद्र फडणवीस काही बोलले, ना त्यांचे आमदार काही बोलले, ना शिंदेचे आमदार काही बोलले. कदाचित ज्या पद्धतीने राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी अगोदर अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांसोबत शपथविधी करायला पाठवलं, तोच प्रयोग वेगळ्या अँगलने खेळण्याचा प्रयत्न पवारांनी आता केलाय का? म्हणजे आम्ही सत्तेत यायला तयार आहेत आणि त्यानंतर लगेच सत्तेतील सत्ताधारी असणारे भाजप आणि शिंदे आपल्याला सोबत घ्यायला तयार आहेत हे दाखवून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण शरद पवार निर्माण करू पाहत होते का? पण त्या चक्रव्यूहामध्ये यावेळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे फसले नाहीत का? म्हणजे बघा, बरेचसे चर्चा आणि अँगल या गोष्टीला लावले जात आहेत. त्यातल्या त्यात तिसरा मुद्दा, अजित पवार आणि शरद पवार एक होत आहेत, भेटीगाठी घेत आहेत, स्टेज शेअर करतायत, हसून खेळून सगळं चाललंय. मात्र सूत्रांच्या म्हणजे बातम्यांमध्ये जे सूत्र दाखवतात त्या सूत्रांच्या माहितीनुसार असे काही बातम्या हाती आल्यात की अजित पवार म्हणतायत की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विलिनीकरणाबाबतचा कागदोपत्री प्रस्ताव तर येऊ द्या, मग पुढची बात पुढे करू. आणि त्यानंतर जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांनी आपला मूड दुसरीकडे चेंज केला. इकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले आमदार आणि काही खासदार तर आपण सत्तेत जाऊ आणि आपल्याला काहींना म्हणजे विशेषतः खासदारांना असं वाटतंय की आपली मंत्रिपदासाठी लॉबिंग सुद्धा लागली जाऊ शकते. म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही खासदार संसदेत मंत्री होण्यासाठी सुद्धा एक्सायटेड झालेत आणि पुढे जाऊन पुन्हा ह्या चर्चा जर बिनसल्या तर शरद पवारांनी पुन्हा एक राजकीय खेळी खेळण्याचा प्रयत्न केलाय हेच यावरून अधोरेखित होतंय. संजय राऊतांनी 2 दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं की तुम्ही शरद पवारांना फार कमी ओळखतात, आम्ही जास्त ओळखतो, एका वाक्यावरून तुम्ही कुठलाही अनुमान लावू नका, शरद पवार कधीही जातीवादी लोकांसोबत जाणार नाहीत. संजय राऊतांचं हे स्टेटमेंट शरद पवारांना भेटल्याशिवाय केलं असेल असं वाटत नाही, कारण काही दिवसांपूर्वी हेच संजय राऊत काय म्हटले होते की शरद पवारांनी पेहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर अमित शहांचा राजीनामा का मागितला नाही? त्याच्या आधीच्या काही दिवसांपूर्वी काय म्हटले होते की शरद पवार हे काही जरी झालं तरी अदानींसोबत फिरत असतात, सत्ताधाऱ्यांसोबत त्यांची जवळीक चांगली आहे, ते त्यांचं राजकारण वेगळ्या पद्धतीने करू पाहत आहेत.
आणि हेच संजय राऊत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत सुद्धा म्हटले होते, आम्ही आमचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहोत. याच्या आधी अशा बऱ्याचशा ठिकाणी शरद पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये मतभिन्नता झालेली आहे, एकमेकांविरुद्ध टोकाची टीका केलेली आहे. पण तेच संजय राऊत ज्या मिनिटाला शरद पवार आणि अजित पवार एक होणार अशा चर्चा सुरू होत्यात, युटर्न घेऊन शरद पवारांच्या बाजूला येऊन उभे राहतात. म्हणजे सगळ्या गोष्टींबाबत जर बारकाईने जर विचार करायचा ठरला तर शरद पवार विलिनीकरणाबाबत खरोखर पिल्लू सोडत होते. खरं तर हा एक मोठा राजकीय स्टंट होता, पण या राजकीय स्टंटमध्ये किंवा खेळीमध्ये हवे तसे प्लेयर दोन्ही बाजूंनी उतरले नाही, म्हणून हा प्रयोग अपयशी ठरलाय का? या सगळ्या गोष्टींबाबत जर आणि तरचे प्रश्न जरी बरेचसे असले तरी आता जर पुन्हा दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होत नाही किंवा होत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला लागलेली गळती थांबणार कशी? स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडे प्रभागांमध्ये किंवा उमेदवार उतरवण्यासाठी उमेदवार असतील का? तेवढे लोक त्यांच्याकडे असतील का? असे अनेक प्रश्न यांना त्या मार्गाने सुरू झाले. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत सध्या जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे हे दोनच नेते केंद्रस्थानी आहे आणि दोघंही सध्याच्या घडीला तरी विरोधी टोकातच राहायचं भूमिका घेत आहेत. त्यामध्ये रोहित पवार असतील किंवा इतर निलेश लंके यांच्यासारखे खासदार असतील, रोहित पवारांसारखे आमदार असतील, हे मात्र सत्तेमध्ये जाण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. पण आता सगळा खेळ पुन्हा पवारांपाशीच येतो की पुढच्या एकच महिन्यामध्ये पवारांनी नेमकी आत्ता जी गुगली टाकली आहे त्याचे म्हणजे आत्ता जी बी रोवली असं म्हणता येऊ शकतं, त्याचं फळ उगवत आहे की पुन्हा एकदा नांगरणी फिरवावी लागते, याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.